पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना संस्थापक राष्ट्रीय नेते आदरणीय फिरोज मुल्ला सर यांच्या आदेशानुसार काल भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी जो CAA कायदा लागू केला, त्याची अंमलबजावणीचे निर्देश दिले गेले. हा जो कायदा आहे 2019मध्ये पारित झाला, पण गेल्या 6 वर्षापासून याची अंमलबजावणी झाली नव्हती. याचं कारण प्रामुख्याने होतं की हा जो कायदा आहे हा संविधान विरोधी आहे. भारत शासन, भारत सरकार हे धर्मनिरपेक्ष राज्य असताना, संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष राज्य असताना या ठिकाणी केवळ मुस्लिम धर्मीय वगळून इतर धर्मीयांना CAA कायद्याअंतर्गत या ठिकाणी केंद्र सरकारनं हा कायदा लागू केलेला आहे. हा कायदा एकतर्फी आहे, हा कायदा मुस्लिम धर्मीयाच्या विरोधात आहे आणि याच्यानंतर CAA आणि NRC हे संलग्न आहेत. यदा कदाचित NRCच्या माध्यमातून तुम्हाला ज्या वेळेला तुमचं नागरिकत्व सिद्ध करण्याची पाळी येईल तेव्हा तुमचा महसूल पुरावा तुम्हाला दाखवावा लागणार आहे आणि हा महसूल पुरावा या भारत देशामधले भटक्याविमुक्त जाती जमातीमध्ये महसूल पुरावा या ठिकाणी आढळत नाही, मुस्लिमांच्यामध्ये आढळत नाही आणि जे जे भूमिहीन आहेत मग त्याच्यामध्ये OBC असतील, SC असतील, ST असतील आणि धार्मिक अल्पसंख्याक असतील, याच्यामध्ये भूमिहीनांचा मोठा एक जनसंख्या या भारतामध्ये आहे आणि म्हणून महसूल पुरावा हा जर गृहीत धरला गेला तर मोठ्या पद्धतीनं भारतामध्ये या ठिकाणी त्यांचं नागरिकत्व सिद्ध करायला अडथळा निर्माण होणार आहे आणि हा कायदा संविधान विरोधी असल्यामुळं आम्ही याचा या ठिकाणी प्रांत कार्यालयाच्या समोर जाहीर निषेध करत आहोत. आणि या संदर्भातलं आपण लेखी निवेदन आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जयसिंग कांबळे साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तौफिकभाई किल्लेदार, त्याचबरोबर आपल्यासोबत आलेले सलीम संधी या ठिकाणी शिष्टमंडळाने आता संजय काटकर साहेबांना, नायब तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल राज्य सरकार, केंद्र सरकार आणि राष्ट्रपती कार्यालयाने घ्यावी आणि हा कायदा त्वरित हा कायदा रद्द करावा अशी आमची मागणी आहे. जर सरकारने याची दखल नाही घेतली तर मोठ्या पद्धतीनं देशामध्ये जन आंदोलन उभं केलं जाईल याचा आमचा गर्भित इशारा आहे.